गोंदिया जिल्ह्यात मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. पावसामुळे जिल्ह्यातील नदी नाले प्रवाहित झाले. शेतकरी रोवणी कामांमध्ये व्यस्त झाले. गोंदिया जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे शेतकरी शेतामध्ये रोवणी कामात व्यस्त झाले. पावसामुळे जिल्ह्यातील नदी नाले प्रवाहित झालेत. तर याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके यांनी.
गोंदिया जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून रिमझिम पावसाने हजेरी लावली आहे. हा रिमझिम पावसामुळे गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वात जास्त फायदा झालेला आहे. गोंदिया जिल्ह्यातील शेतकरी हा शेती कामाकडे वळला असून आपल्या शेतामध्ये रोवणी काम करण्यामध्ये व्यस्त झालेला आहे आणि आज पुन्हा एकदा सकाळपासूनच गोंदिया जिल्ह्यात पावसाला सुरुवात झाली आहे. गोंदिया जिल्ह्यात येणाऱ्या पावसामुळे गोंदिया जिल्ह्यातील नदी, नाले, तलाव हे आता हळूहळू प्रवाहित होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळेच शेतकऱ्यांसोबत नागरिकांना सुद्धा मोठा दिलासा मिळाला आहे आणि या रिमझिम पावसामुळे शेतकरी यांना हा पाऊस लाभदायक ठरत असल्यामुळे शेतकरी सुद्धा आपल्या शेतीच्या कामामध्ये व्यस्त झाल्याचे दिसून येत आहे. राकेश रामटेके, Jai Maharashtra News, गोंदिया.